हा, मी को मी कोण मी कोण बोलतोय आता सांगणार ना? पहिलं ऐक मी काय बोलतोय ते.
हां, काय?
अं, तुझी रूम पार्टनर आहे ना दीपाली?
हां.
ऐक, ती मला फार आवडते, मी तिच्यावरती खूप प्रेम करतो.
हां.
आणि तिचं कोणासोबत आहे का?
पहिलं मला सांगा आपण बोलता कोण, मग मी सांगते.
मी तू जोपर्यंत मला उत्तर देणार नाहीस तोपर्यंत, तू जर माझे जर काम करत असशील ना, आपल्या दोघांची खूप जमन बघ.
हां.
पण पहिलं तू सांग तू.
पहिलं तुम्ही कोण बोलताय ते सांगा, मग मी सांगते. सांगितलं ना.
अरे तू पहिले व्यवस्थित कॉन्टॅक्ट मध्ये तर ये माझ्या.
मग सांगितलं ना, तुम्ही कोण बोलताय ते सांगा.
तुम्ही बी मी नको करू तुम्हाला, अरे तुरे कर. ऐक,
करेल, पण मला कोण बोलताय ते नाव तर सांगू दे, मग मी सांगेन तुम्हाला काय आहे की नाही.
तू नाही ओळखत मला,
तरी पण
तरी पण नाही ओळखत ना.
नाव तर सांगायला काय जाते?
तू तेवढं जोरात बोलू नकोस, मुली रूम मध्येच दिसतायत, थोडं बाजूला ये ना.
नाही, तुम्ही बोलताय कोण ते तर सांगा, मग मी सांग.
पण तू तू ऐक पहिले, तू आपलं काम करशील का?
नाही, कोण बोलताय ते सांगूया, मग मी उत्तर सांग देते ना.
अरे माझं नाव काय सांगू तुला, माझं नाव
नाव नाव दुसरं काय नको सांगू तुमचं.
मग माझं नाव सांगितल्यावर लगे मला विचारायला यायला ये बाई, आणि सांगितलेलं तिला सांगशील लगेच.
नाही नाही नाही, ते तर सांगा कोण बोलताय.
हा,
कोण बोलताय?
नाही ओळखत तुम्हाला. माझं नाव गिरीश आहे.
काय?
गिरीश.
कुठून बोलताय?
तिथनच बोलतोय तुझ्या बाजूने,
माझ्या बाजूने?
आसपासच आहे तिथंच, तुझ्या आसपासच आहे,
हा, म्हणजे कुठे आहात साधारण?
कॉलनीमध्ये समोरच,
हा,
तिथल्याच कॉलनीत राहतो मी पण.
हो काय?
हो,
कुठे आहात सध्या?
सध्या मी बाहेर आहे.
कुठे बाहेर?
कुठे बाहेर आता? बाहेर आहे,
कुठे पण?
रोडने फिरायला लागलोय.
हो काय? हा,
हा, आंब्याच्या झाडाच्या तिकडे.
मग कोण नाही, मला मीच ओळखत नाही कोणाचं, काय सांगू, उद्या नंबरच चेंज करणार आहे पहिले.
हॅलो न अरे सुप्रिया, हे बघ, तू असं काय करू नको, तू कशाला टेन्शन घ्यायला लागली?
हा,
मी तिच्यावरती प्रेम करतोय सांगितलं ना.
आणि तिचं असलं तर?
हा,
तिचं असलं तर
असो नसो मला काय नाही, मी तिच्यावरती प्रेम करतोय बस.
ते ते तुझ्या मनापर्यंतच ठेव.
अरे तुला फुल एक्सपिरियन्स फुल आहेस तू, काहीतरी मार्ग काढशील म्हणून तुझ्याकडे आलोय मी.
काय काय परत बोल, परत बोल.
म्हणजे तू काहीतरी मार्ग काढशील म्हणून मी तुला
नाही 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 नाही, एक्सक्यूज मी एक्सक्यूज मी, याच्या अगोदरचे शब्द वापरत परत बोला.
परत बोलायची काय गरज आहे?
नाही नाही, बोला बोला.
हां
हॅलो,
हां बोला.
तू काहीतरी मार्ग काढते मला.
जे बोलताय ना, जे बोलताय जपून नीट तरी बोला, समजलं ना?
परत ते हा
हे अंडरस्टँड बोलताना विचार करा आणि मग बोला.
आता काय विचार करू सांग बरं तू.
जे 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 बोललात ना तुम्ही तेवढंच बाद झालं.
ए
तू काय बोललास एवढंच ठीक झालं, समजलं ना?
आता तू काय काय करायला लागलीस ते सांगू का मी?
हां सांग ना.
यायला हा
काय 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 करायला लागली ते तर सांग.
काय आता तुला माहित नाही का काय करतेस?
काय करते मी?
थांब आता तुझी वाट लावू का मग मी?
हा लाव, बिंदास लाव.
हा म्हाताऱ्या माणसाच्या लपड्यात पडायला लागली तू.
ठीक आहे. ए निर्लज्ज माणसा, तुला लाज नाही का वाटत बोलायला?
तुला लाज वाटली पाहिजे, म्हाताऱ्या माणसाच्या प्रेमात पडायला लागली तू.
कॉल करेल. ए कोण बोलते?
कोण बोलते सांगू का तुला?
हा सांग ना तोंड.
हा जास्तच लाड द्यायला लागली तू.
अगोदरच सांगते, तोंड सांभाळून बोल, कानफड फोडीन शाप.
हा फोन मधून कान फाड फोडणार, गळा दाबून जीव काढ.
चप्पल चप्पलनी मारेल तू कोणी असो, त्याशी मला काही लेणं देणं नाहीये, समजलास ना?
ए कसली फार भारी लँग्वेज आहे हो तुझी.
तेच नाही, चप्पलनी कानफड फोडीन शाप. आज बोललास, त्याच्या पुढे बोललास ना तर कानाखाली.
ए तुझ्या
ए तुझ्या इतकी निर्लज्ज नाहीये, समजलीस ना?
ए गाप त्या म्हाताऱ्याच्या प्रेमात पडलीस तू, माय घाले.
ए तितकी काही खालच्या दर्जाची नाहीये, बोलशील नाही, समजलास ना?
हो इकडे आहे आम्ही प्रूफ आहे.
चुकला चला ठीक मारा. कोण आहे मला नाही का माहिती? काय पण बोलतोय, तोंडाला येईल ते.
अगं ऐक ना, आम्ही ना तुझे फोटो काढलेत बीच वरती डहाणूच्या.
हा चांग चांगली गोष्ट आहे, समजलीस ना?
हो कोणासोबत फिरतेस ते सुद्धा माहित आहे मला. तुझ्या घरी आता ऐक, तू काम करतेस का तुझ्या घरी करू कॉन्टॅक्ट?
हा चांगली गोष्ट आहे. मी घाबरत नाही, समजलं ना?
अरे लग्न ठरलंय तरी सुद्धा दुसऱ्याच्या म्हाताऱ्याच्या लपड्यात पडतेस.
ए कुत्र्या, तू लक्षात ठेव, माझ्या समोर ये, हिंमत आहे तर, समजलास ना?
हे तुझ्या तुझ्या बेंचत
चप्पलनी नाही कानपड बोलली ना तर तुझ्या ए ए ए
ए ए काय B C D A B C D बेंचत, तू इज्जत मध्ये राहा, नाहीतर तिच्या आईला तिथं रूम मध्ये येऊन तुझ्या
बिंदास ये घ्या, एवढी तुझी हिंमत आहे तर, डेअरिंग आहे तर, समजलास ना?
बघतेस का?
हा बिंदास ये.
आज तुझी आई
तुझ्या तुझं काय करायचं ना ते मी बरोबर करते. कोण ते मला सांग.
आज आज बारा वाजता रूम मध्ये आलोस तुझ्या आई तो तिथं.
बिंदास ये. तुला काय वाटलं मुली म्हणून काय गप्प बसणारच काय रे?
हा काय करणार आहेत? बॉल देणार का तोंडात माझ्या?
तुझ्या कानाखाली देईन, समजलास ना? तुझ्या अशी नाही चप्पली नाही, तुला चपलांचा हार घातला, काला तोंड केला तुझा का नावाची मी नाही ते, समजलास ना? मोठा दलिदर सचिन, तुला काय वाटलं मी ओळखत नाही का? तुझा आवाज येत ना समजलं.
कोण सचिन?
कोण सचिन ना? आता मी जाऊन सांगते कोणाला सांगायचंय ते, समजलास ना?
हे तुझ्या
ए ए ए दलिद्र्या, स्वतःची आई नाही का? आई बहिणी नाही तुला?
तुला आहे म्हणून म्हाताऱ्याच्या प्रेमात पडलीस आई जावा.
ए ए तू जवळ असशील, समजलास ना?
हे तर तुझ्या इज्जत मध्ये राहा.
तुझ्या तुझ्या आईला नाही का?
तुझ्या आईला आहे ना.
हा तुझ्या आईला आहे ना, तुझा आई आहे ना, बहीण आहे ना? निर्लज्ज माणसा, तुला लाज नाही वाटत बोलताना? आणि इतकी काय मी दलिदर नाहीये.
अगं खूप दलिंदर आहेस तू, म्हाताऱ्याच्या प्रेमात पडतेस आई जावा.
ए कुत्री.
दलिद्र भिकमागे माझ्या समोर ये तुझ्यासाठी नाही तुझ्या नावाची वाट लावली तर मी पण नाही.
ए भीक मांगे तुझ्या आई मध्ये घात त्या आईच्या गांडीत घालीन तिथं आल्यावर भेंचोद.
तुझ्या आईचा घाल ना, तुझ्या आईच्या घाल जा, समजलास ना? तुझ्या आईच्या घाल, तुझ्या आईच्या, समजलास? निर्लज्ज माणसाला तू सचिन माझ्या समोर ये उद्या, नाही तुला तिच्या तिला वाजवलं ना कानाखाली मी पण नाही.
Sorry sorry sorry, I am very sorry यार, मला क्षमा कर.
ए कुत्रिया, सॉरी बोलायची लाज लज्जा शरम काहीतरी ठेव. स्वतःची आई आहे ना, तिथे जा, तुला एवढी गरज वाटत असेल तर.
सुप्रिया Supriya Supriya I am sorry, मला माफ कर. म्हाताऱ्याच्या प्रेमात पड.
ए तूच पड, तुझ्या कुठल्या म्हातारीच्या प्रेमात पडायचं असेल तर, समजलास ना? मी नाही त्यातली.
नाही पडले अगोदरच पड त्याच्या प्रेमात बे.
तुझ्या कानाखाली नाही पेटवले तर मी पण उद्या नावाची नाही तुझ्या रूम मध्ये येऊन भेटेन बघ, समजलीस ना?
ये ये रूम मध्ये तुझ्या आई तेल लावून आईचा लढती.
तू ये रे, तू माझ्या समोर भेट फक्त.
ए आई साले ठेव ते आई.
तुला भावाचं आणि बहिणीचं नातं सुद्धा नाही समजू शकला तू, माणूस कसला.
ए भेंचोद अभी फोन रख, नहीं तो तेरी माँ उधर तेरे मुंह में लौड़ा देगा पिच्ची गाडी तिथं आल्यावर भेंचोद ठेव.
ए कुत्र्या, तुझ्या काय बापाला मी घाबरत नाही, तुला घाबरत नाही, समजलंस ना? आत्ता जाऊन मी.